हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope मजेत असाल. अं, माझ्या तुम्ही बाकीच्या व्हिडिओजला खूप छान सपोर्ट करताय, खूप छान छान व्ह्यूज येत आहेत, मला खूप जास्त आनंद होतोय, त्यासाठी अ, तुमचे मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट करत राहा. तर आता सकाळची वेळ झाली आहे आणि आमचा नाश्ता वगैरे सगळं आटोपलं आहे. आज नाश्त्याला अ, साधी भाजी चपातीच केली होती. ऑलमोस्ट आमच्याकडे भाजी चपातीच असते, कारण अ, सासऱ्यांना पण तीच सवय आहे भाजी चपातीची, त्यांना पण सकाळीच नाश्ता लागतो. तर त्याच्यामुळे अ, फार पूर्वीपासून अ, हीच सवय आहे, भाजी चपाती वगैरे असंच अ, नाश्ता लागतो. म्हणजे इवन आमच्या नंदिनीला सुद्धा सकाळी उठली की चहा बिस्किट किंवा दूध बिस्किट हे असं काही नाही लागत, तिलासुद्धा सकाळी भाजी चपातीचाच नाश्ता लागतो. तर अ, त्याच्यामुळे ना अ, सगळा नाश्ता वगैरे आटोपलेला आहे. आणि आज विचार, मिस्टर पण घरी आहे आणि आज विचार केला की अ, पिल्लूचे तुम्ही आधीच्या व्हिडिओजमध्ये पाहिलं असेल की माझ्या Shaarviचे अ, पाच केस काढले होते तिच्या मामाच्या हातनं. तर अ, तिचे पूर्ण केस अजून आम्ही काढलेले नव्हते. म्हणजे आता मला जवळजवळ वाटते आठ दिवस झालेत. तर अ, मागच्या संडेला आम्ही तिचे पाच केस काढले होते. अं, तर आता अ, कसं आहे, मिस्टर घरी आहेत तर ते म्हटले की, अ, की जाऊन आपण अ, तिचे केस काढून घेऊया, जावळाचे केस काढून घेऊया. तर म्हटले चला काय हरकत आहे नाही का. आणि आता कसं व्यवस्थित आहे, कसं तिचे वॅक्सिनेशन वगैरे येतात तर त्याच्यामुळे ती मग क्रँकी होऊन जाते. तर म्हटले आता वेळ आहे तर आपण तिचे पाच केस काढू, सॉरी तिचं जावळ, अ, जावळाचे केस काढून घेऊया. तर अ, आता आम्ही निघतोय आणि अ, मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते.
डिंग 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 डिंग.
त्यांच्यासह माजी मुख्यमंत्र्यांना उपस्थित राहण्याची विनंती बावनकुळे.
पिलू पिलू चला चला, बाय बाय बाय.
आतापर्यंत तर एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री असंच त्या ठिकाणी आज दिसत आहे. अजून काही जर चांगले नेते किंवा वरिष्ठांनी निर्णय केला तर मला वाटतं रविवारी सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे.
अरे वा, टुटू टुटू. कुठे चाललो आपण? कुठे चाललो आज? कुठे चाललो आपण?
शेवटी हा सर्वांचा फोटो काळ असतो, फोटो काढ नंतर सर्वांना निमंत्रण जातं.
आपण रोज फिरतो ना?
विरोधकांनी सुद्धा महाराष्ट्राच्या विकासाकरता सहकार्य करावं. मुख्यमंत्री असतील, शरद पवार साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, सर्वच आमचे जे माजी मुख्यमंत्री आहेत, त्या सर्वांना माझी अशा वेळी महाराष्ट्राच्या विकासासाठी सर्वांनीच विकासाच्या रस्त्यात आलं पाहिजे, सर्वांनीच शपथविधी करता आला पाहिजे.
आपण कुठे चाललो? आंघोळ नाही ना? हे बघ, मी चालू केली. हम्म. चला चला, माझी पिल्लू अशी रेडी आहे.
काही पक्षाचं नाही, महाराष्ट्राच्या विकासासाठी.
आम्ही चाललोय जावळाचे केस काढायला.
राज्यात आज होणाऱ्या शपथविधी समारंभासाठी जावळो शासित राज्याचे मुख्यमंत्री.
हा चला.
चल ना.
सो अशी सगळी तयारी करून आम्ही निघालो पिल्लूचे जावळाचे केस काढण्यासाठी. आणि त्यासाठीची नंदिनीची पण लगबग चालू आहे की मला पण यायचं असं तिचं म्हणणं होतं. आणि मग तिला पण सोबत घेतलं. सोबत पिल्लूला लागणारं जे काही साहित्य होतं ते घेतलं, म्हणजे एक्स्ट्रा डायपर, वाईप्स वगैरे अशा सगळ्या गोष्टी. एखादं एक्स्ट्रा टी शर्ट पण असावं म्हटलं, कारण रडली वगैरे तर त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या आणि मग निघालो.
हा
जवळच एक शॉप आहे, म्हणजे केस काढतात तिथे लहान मुलांचे, त्यांना विचारून आधीच आलो होतो.
हा, व्यवस्थित आहे दादा, ते वळवळ आहे जाम.
आणि तिथे मग तिला घेऊन गेलो आणि मॅडम आमच्या एकदम शांत बसल्या होत्या, काही हलली नाही, काहीच नाही.
हा नाजूक आहे.
खूप मस्त तिने सपोर्ट केला आणि छान बसून राहिली, जसं की काही घडतच नाही आहे, तिला काही समजलंच नाही.
मशीनने काही नाही ना होत, म्हणजे लागण्याची भीती वगैरे नसते ना?
आणि मग असे केस तिचे ट्रिमरने सगळे काढून घेतले आणि मस्त छान तिने पण सपोर्ट केला, त्याच्यामुळे बरं झालं.
हलतोय बघा किती. आणि माझी बाळाची टकली
बसायचं का खाली? बसायचं खाली बसायचं.
गप बसलंय. थांब ना मामा एक मिनिट. हा तिथे टाळूया सांभाळून. एवढी आहे एवढी. अरे डोळ्यात गेलं नाही ना, इथे ठेवतात आमच्यामध्ये.
वागे अंगठा घ्यायचा.
तिचे केस घेऊन जायचे सगळे. एवढं एवढंस डोकं. हो हलू नको. झालं झालं, थोडं राहिलं, थोडं राहिलं. असं सांभाळ.
कुठे टाळूचं दाखव बरं.
काय ना, त्यांना हात लावून दाखवते. हे बघा इथे तुम्ही हात लावून बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. बोट लावून बघा तुम्ही ना, असं इथे बोट लावा म्हणजे तुम्हाला कळेल एवढी असं नरम खड्डा आहे. हम्म तिथे मग तेवढी नका जाऊ.
ये भी चुप है, बचना इतना चिल्लाते हैं कि
वळवळ. हम्म झालं दादा, थोडं राहिलं. किती एवढं एवढंच पाच मिनिटाचं काम. पोरं रडतात ना खूप?
इसको क्या ब्लेड मारते ना, ये भी बहुत दो घंटा
अच्छा अच्छा. लय भारी केस होते पण पिल्लीचे माझ्या. <laughs> झालं थोडं थोडं थोडं.
झालं.
तिची मालिश होते तोपर्यंत पाणी होईल. अच्छा, तुमचं पण आहे. ही. अरे माझ्या तकलू, माझ्या तकलू हैवान झाला. इथून एवढीच आहे बरोबर.
झालं बेटा, मला नको, पाणी नको.
हो झालं झालं. <laughs>
झाले बाबू बाबू.
झालं झालं दादा, झालं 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 झालं.
चला.
तर अशा पद्धतीने मस्त पिल्लूने खूप छान मस्त बसून राहिली आणि रडली नाही, ते महत्त्वाचं. आणि तिने केस काढून दिले आणि असं सगळं आटोपून आम्ही निघालो घरच्या दिशेने. घरी जाऊन आईंनी लगेच तिला मालिशला घेतलं आणि मस्त मालिश एन्जॉय करत ती अशी हसत होती आणि खूप छान वाटतं जेव्हा ती मालिश करताना एवढी गोड गोड हसते ना. त्याच्यात आज ती टकलू झाली होती <laughs> तर फार छान दिसत होती, क्यूट दिसत होती. आणि मस्त आईंनी तिची मालिश केली आणि त्यानंतर अंघोळीला घेतली. आणि सकाळपासून जास्त तिची झोप झाली नव्हती, त्याच्यामुळे आता मस्त ती झोपणार होती. आणि असं चाललंय त्यांचं. मी जेव्हा गप्पा मारते तेव्हा तिला खूप आनंद होतो.
<laughs> तर यांची मीटिंग आहे, तर हे पण बाहेर चालले आहेत आता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय. ठीक आहे, thank you for watching.